हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. आमच्या पोराचा सकाळ सकाळ अभ्यास चालला आहे. दिसतंय का तुम्हाला? हो, कसा आहे अभ्यास? हो. आहे का नाही अभ्यास? कसा आहे अभ्यास? पोरू अभ्यास करते काय? इकडे बघ, अभ्यास करते बाय. सोपं नाव आहे. हो. बघा अभ्यास चालू आहे. पप्पाच्या रजिस्टरवर जुन्या परीचा अभ्यास चालू आहे. बघा साहेब करते. फाडू नाही परू, फाडू नको, फाडू नको, फाडू नको. तो कस काय खेळ चाललाय बघ तो. डोकं पुसती काय? हा, डोकं पुसती. तो बघा खेळ. इथे इथे हाजाव काढ, हाजाव काढ, हो हाजाव काढ, इकडं काढ. हा ले ले, चला लिहा जोरात लिहा. सगळ्या लिह थोडं थोडं. ओके, हाजाव लिहायचो. इथं करा, इथं करा, इथं. बघा सह्या चालू आहेत आमच्या साहेबाचे. साहेब, ओ साहेब, साहेब झालं होय साहेब? झाल्या का? अ साहेब इकडं बघा, इकडं बघा की साहेब. अ साहेब, परू साहेब इकडं बघा. अ मॅडम, मॅडम, अ मॅडम इकडं बघ. तो कशी कर तो बघ. नाद आतापासून नाद लागलाय तिला पेन फिरवायचं. कसं आहे? हा, नाचती बिन कायला का? इकडे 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 आज इकडचं काढा, इथं काढा. बघा आमचं सकाळ सकाळ असं नियोजन चाललंय. होय परी, काय काम नाही म्हणून काम नाही. परीने आंघोळ केली मस्तपैकी, चाललंय लेखापडीचं काम. हो. लय मोठे पैसे आहेत का नाही का परवा आपल्याला? हा, हो. हो, पान पालक. हा. चला करा इथं साहेब, चला करा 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 पटापटा करा राव. प्रत्येक रजिस्टरवर साहेब चालू साहेबाच्या. कसं आहे साहेब? सुट्टी नाही. हा. एक एक पान उचलायचं परू. हो का, इथं लगेच नवीन वर. हो, कसं आहे? चला मित्रांनो, सकाळच्या वाजल्यात 9. आम्ही झाली आता आंघोळ्या फेंगोळ्या वगैरे. हा, असा नजारा झालाय सकाळ सकाळ. कसं आहे नादभरी. हाय मित्रांनो, मी आलोय सकाळ सकाळ खाली. म्हणलं चला एक फेरफटका मारा. इकडे कामकाज चालू आहे. हो का? दिसतंय का तुम्हाला? दिसत नाही उन्हाने, उन्हाने दिसत नाही. तर दिसलं का आता? मग काहीतरी काम चालू आहे बहुतेक. इथं रान होतं वाटतं, तर तिथं काहीतरी चालू केले बांधकामाचं नियोजन वाटतं. म्हणलं चला रूममध्ये बसून बी बोर होते, चला एक बाहेरनं चक्कर टाकून येऊ. हे काय, हे काही झोपाळण ही नाही तिथं, इथल्या मुलांसाठी नाही. हो का, ओके, ही तसली गाडी, त्याला स्प्रिंग आहे खाली, बसतात बारीक पोरं, डिगे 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 हलता येते. चल, तुम्ही म्हणता लगा काय नवीन नाही, नवीन काय धावता राव. चला मित्रांनो, हे आहे पार्किंगचा विषय सगळा. चला जरा रोडला येतो, फेरफटका मारून एक नियोजनबद्ध कटिबद्ध विषय करून येतो. सगळ्यांचं कामधंदा चालू आहे सकाळ सकाळ. मी चाललोय बाहेर. ओके मध्ये. हा. विशेष कुछ भी नहीं.
ये हे रोड आ गए. हो का, तिकडे बघा, तो ते बाबा डॉगे घेऊन चाललाय दोन. असा विषय काय सुद्धा नाही बाकी. आले फेरफटका मारायला. लयच मग गाड्या गाड्या सांगते तो. हो का, इकडे चिप्स त्याची दुकान आहेत छोटी छोटी. हो, दिसलं. तिकडं डोंगराळ परिसर आहे, बाकी काय नाही. तिकडं सुद्धा डोंगरावर सुद्धा बांधकाम आहे. तो दिसतोय का तो? दुकान दुकान दिसत असं. चला, बाय बाय, भेटू पुढच्या भागात. हो, परत मित्रांनो, परत चला खेळ. हो का, चला ये इकडे, चला चला. डॉन गोळ्या कुठे गेल्या? डॉन कुठे गेल्या गोळ्या? लेमन गोळ्या, हा कुठे आहेत लेमन गोळ्या? चला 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 चला. हो का, परत चाललाय खेळ. हो का, फरची पोचती, फरची पोचती पोरगे. बस फरची, चल, पुसा पुसा. चला, दोन लोक गेली तिकडे, चला. मित्रांनो, असं झालंय वातावरण. हो. व्ह्यू, नजारा कसं आहे. परी हानती दूध. हो का, डॉन दूध पेतात.
परी दिसते नुसती.
हा, डॉन पेते दूध. डॉन हातात काय हो? द्या मला. काय द्या? हरभरा, हरभरा खेळते. हा, खेळा. डॉन चाललंय नियोजन दूध प्यायचं. काय डॉन बोला ना, काय व्हायना.
डॉन खाली न्यायला की माती खातोय होय.
हो ना.
डॉनचा मोठा प्रॉब्लेम आहे. होय डॉन? बाटली लागन ना का परू? लागन परो, लागन लागन बाळा. हा.